गुलाबराव पाटलाचा हा गोड गैरसमज आहे. अजितदादा जर नसते तर त्यांचे काय हाल झाले असते हे उत्तर महाराष्ट्राला चांगल्या पद्धतीने माहीत आहे. गुलाबरावांनी गुलाबरावांसारखं राहावं, जुलाबराव होऊ नये ही माझी त्यांना विनंती. गुलाबराव पाटलाचा हा गोड गैरसमज आहे. अजितदादा जर नसते तर त्यांचे काय हाल झाले असते हे उत्तर महाराष्ट्राला चांगल्या पद्धतीने माहीत आहे. गुलाबरावांनी गुलाबरावांसारखं राहावं, जुलाबराव होऊ नये ही माझी त्यांना विनंती.
आहे ना, ते महामंडलेश्वर आहे. कधी आयुष्यामध्ये ग्रामपंचायतमध्ये ते निवडून आलेले नाही. MLC झालेले आहेत. आम्ही 5-5 वेळेस निवडून आलेले आहे. आम्ही त्यांनी प्राध्यापक आहे, त्यांनी विषय समजून घ्यावा. विना विषय समजण्याच्या आधी बोलणं आणि मी फार हुशार आहे हे सांगणं मला वाटतं उचित नाहीये. मी किंतु परंतु हा विषय सांगितला. मी असं म्हणलं नाही की अजितदादाने हे केलं अमुक केलं. कदाचित हे आले नसते तर आम्हाला जास्त जागा लढायला मिळाल्या असत्या आणि आमच्या जागा जास्त आल्या असत्या.
पण आता अजितदादा आता अजितदादा.
नाही, विशेष प्रेम का दिसतंय पण तुमच्यावरती विशेष प्रेम का दिसतंय ते? गुलाबराव तुम्ही जुलाबराव होऊ नका असं त्यांचं वक्तव्य होतं.
त्यांच्याकडे पॅन्टा देऊ ना जुलाब झाल्यावर.